हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण झटपट अशी आहे ना मसूरची डाळ करणार आहे आणि ही कोणालाही जमेल आणि काही जास्त त्याच्यामध्ये आपले इन्ग्रेडियंट टाकलेलं नाही आहे. फक्त कढीपत्ता, कांदा आणि आपला घरचा मसाला आणि फार टेस्टी होते ही. तर तुमच्याकडे जो असेल ते तुम्ही टाकू शकता. तर आता आपण सुरुवात केली, कढीपत्ता टाकलेला आहे. लगेचच आपण कांदा घेत आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कांदा जरासा ट्रान्सपरंट झाला, जरा परतून घ्यायचा कांदा चांगला आपण तेलामध्ये, तर फार सुंदर होते ही डाळ आणि तुम्ही त्याची चवसुद्धा बघाल की फार सुंदर होते ही डाळ. तर छान असे एकजीव करून घ्यायचं, असं मस्त परतून घ्यायचं कांदा. अगदी साधी डाळ आहे आणि त्याच्यात आपण अगोदर काही शिजवून घेतलेली नाही आहे. तर हे झालेलं आहे. आता आपण थोडीशी हळद टाकली ह्याच्यामध्ये, कांदा परतून झालेला आहे. हळद टाकल्यानंतर लगेचच आपण त्याच्यामध्ये आता चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने छानच झालेले आहे. कलर वगैरे पण बघू शकता छान आलेलं आहे. आणि आता आपण मसूर डाळ जी आपण करणार आहे तर ह्या पद्धतीने 3 पाण्याने मी स्वच्छ केले. तुमच्या डाळीवर अवलंबून आहे की तुम्ही कशा पद्धतीने ती घेणार, कारण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणाहून डाळ येत असते. तर आमच्या शॉपमध्ये फार हायवे सोसायटी आहे, तर घराच्या समोरच आहे, तर तिथे स्वच्छ डाळी असतात आमच्याकडे आणि जास्त काही घाण वगैरे नसते, काही बघायची गरजच लागत नाही, इतकं स्वच्छ आहे आमच्याकडे हायवे सोसायटीमध्ये. तर ह्या पद्धतीने आता आम्ही ती डाळ स्वच्छ करून घेतले. आता छान परतून घेते मी, त्याच्यामध्ये एकजीव करून घेते. आणि ही बॅचलर मुलांसाठी सुद्धा बेस्ट आहे ही डाळ, पटकन आणि वेळ घेत नाही आहे. मसूरची डाळ शिजण्यामध्ये जर सगळ्या डाळीमध्ये जर अगदी लवकर शिजत असेल तर ही मसूरची डाळ लवकर शिजते. आता आपण ह्याच्यामध्ये घरचा मसाला आणि कलर मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जी काही मसाला असेल, मालवणी असेल, कोकणी मसाला असेल किंवा मिरची पूड असेल, काही जे काही असेल ते तुम्ही टाका. आणि जेव्हा तुम्ही इतर मसाले वेगळे टाकता की ज्याला चव नसते, नुसती मिरची पावडर असते, त्यावेळी तुम्ही आवर्जून त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं टाका. आता आपल्याकडे सगळं मसाला म्हणजे घरचा मसाला असल्यामुळे मी जरी कढीपत्ता न टाकता किंवा टोमॅटो न टाकता, मी तर टोमॅटो टाकतच नाही आहे या डाळीमध्ये, पण जरी न टाकता जरी हे केली, कारण कांदा लसूण मसाला असा आहे की प्रॉपर सगळ्या जेवढ्या पण उसळ वगैरे किंवा आपले जे काय ह्याचे मसाले असतात, आपलं मटण नॉनव्हेज वगैरे, त्यासाठी सुद्धा हा मसाला प्रॉपर आमचा एकच मसाला असतो सगळ्याच भाज्यांना. तर ह्या पद्धतीने आपण करायचं. घरचा मसाला मी टाकलेला आहे. शक्यतो कुठे कांदा लसूण मसाला भेटत असेल बाहेरगावी मुलांना तर नक्की घेऊन ठेवा हा मसाला, किंवा आपल्या इथून घेऊन जावा कधी भारतामधून, असे कुठल्याही शॉपला मिळतं आपल्याकडे, जेणेकरून खामकर मसाले, चव्हाण मसाले आहेत, पूर्ण थोरात मसाले आहेत, जिथे जिथे तुम्हाला हे असे सगळ्या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील. आणि नक्की तुम्ही एकदा हे घेऊन बघा. आणि जरी तुम्हाला नाही बनवायचं असेल तर तिथे रेडीमेड आपल्याला मिळून जाते. नुसती ऑर्डर करायची. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये पाहिजे हे मसाले सगळ्या शॉपमध्ये मिळतात. आणि मोस्टली आपल्याकडे आपल्या जिथे राहतो तिथे तर असतातच असतात. आणि एक लालबाग म्हणून प्रसिद्ध, आपल्या लालबागला बरेच जणांकडे हे असे मसाले आहेत. तर हेही मी तुम्हाला एक छोटीशी माहिती दिली. तर आता आपण हे ह्याच्यामध्ये पाणी टाकून चांगलं उखळ दिलेली आहे आणि झटपट होते हे अगदी. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही जेवढी शिजवाल मसूरची डाळ तेवढी त्याला रुचकरपणा येणार आहे. माझ्या यूट्यूब माध्यमातून मला जेवढं काय बॅचलर मुलांना सांगता येईल, कारण माझं त्यांच्यासाठी एक असं, मी माझा मुलगा बाहेरगावी आहे आणि म्हणजे कुठल्या कुठल्या प्रसंगाला तो स्पेस करतात मुलं मला माहिती आहे. आणि मेन म्हणजे घरच्या जेवणासाठी म्हणून बेसिक आणि शुद्ध असं, म्हणजे बेसिक स्वच्छ शुद्ध एकदम असं मुलांना म्हणजे कधी आजारी न पडण्यासारखे असा मी स्वयंपाक दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि नक्की तुम्ही अगदी जास्त मसाल्याच्या पद्धतीने बघू नका, पण एक साध्या पद्धतीने पोटभरीचं जेवण आणि झटपट होणारं जेवण आणि ते पण एकदम प्युअर. आता ही आपली डाळ झालेली आहे आणि अजून थोडंसं पाहिजे तर शिजवू शकता. अगदी गाळ करायची असेल तरी चालेल, कारण जेवढी जेवढी शिजवाल त्याची तेवढी चव वाढते. आणि थोडीशी डाळ पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता अशी. तर मी थोडीशी डाळ ठेवलेली आहे, कारण मला थोडंसं ते डाळ दाताखाली आली तरी मला आवडते, पण शिजलेली डाळ आहे ती चांगली अशी रुचकर झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ही डाळ झालेली आहे. आणि नक्की तुम्ही एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही कमेंट्स वाटले तर जरी जरी मुलांनी, आता बरेच मुलं बाहेरगावी, त्यांनी सुद्धा मला कमेंट्स करा की तुम्हाला अजून काय वेगळं काय हवं असेल, अगदी झटपट कुठली भाजी होणारी असेल तर तेही दाखवेन, जेणेकरून जी मुलं आपल्या घरी रूममध्ये राहून असं छोटंसं स्वयंपाक करतात झटपट होण्यासारखं, तर नक्की मला सांगा. कारण मी माझ्या मुलाला नेहमी ट्रेन करत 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 आता मुलगा माझा प्रॉपर सगळे नॉनव्हेजपासून सगळं बनवतो. म्हणून एक आईचं असं एक हे असतं आपल्या, की आपल्या मुलांनी चांगलं असं खावं वगैरे. आणि खूप असं जरी ती दुसऱ्या ठिकाणी राहिलं तरी तिची ओढ सगळी त्या मुलांना की आपली मुलं काय खातात. तर ही ह्या पद्धतीने बघा, नक्की तुम्ही बनवून बघा, म्हणजे आईसुद्धा समाधानाने इथे दोन घास अशी व्यवस्थित खातील. तुम्ही स्वतःहून जरा बनवायला शिका, म्हणजे तेवढं त्यांचं म्हणजे प्रत्येक आयांचं जे डोक्यामध्ये विचार असतात ना की माझा मुलगा तिथे काय खात असेल, तर तुम्ही नेहमी असं दाखवाल. कारण माझा मुलगा नेहमी फोटो टाकतो जेवणाचे माझ्यासाठी की मम्मी आज मी हा स्वयंपाक केला. आणि अगदीच त्याला काय अवघड वाटलं तर तो स्वतःहून अगदी व्हिडिओ कॉलवर तो सगळा स्वयंपाक करतो आणि करतो आणि तेवढं जमूनसुद्धा जातं आणि तेवढ्याच छान चविष्ट अशा पद्धतीने तो बनवतो. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवाल. आता आपण ह्याच्याबरोबर, ह्या डाळीबरोबर आपण तोंडी लावायला काय करतो तर हे उडदाचे पापड आहेत, ते थोडेफार आपण आता फ्राय करून घेतो आहे, कारण दुपारची वेळ आहे.
तर ह्या पद्धतीने बघा मी थोडेसे पापड फ्राय केले. हे तर कुठेही मिळतात आपल्याला. तर नक्कीच असे काय काय पापड असे ठेवायचे आणि ते सुद्धा आपल्याला तोंडी लावायला होतात आणि कधी कधी चहाबरोबरसुद्धा होतात. छोटीशी भूक असेल तर आपल्याला काहीच नसण्यापेक्षा पापड पण फ्राय करून थोडं चहाबरोबर घेऊ शकतो आपण. तर ह्या पद्धतीने आपण सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी स्वतः हे बटाटे मी दाखवले तुम्हाला की मी कशा पद्धतीने हे बटाट्याचे वेफर केलेले आहेत आणि बरेच पापड केलेले माझ्या मावशीने आणि मी मिळून. तर ह्या पद्धतीने मी पापड बटाट्याचे मस्त झाले, तेही छान झाले. तेही मी मुलाला दुबईला पाठवून दिलेले आहेत माझ्या. तर अशा पद्धतीने ह्या डाळीसोबत आपण काकडीसुद्धा खाऊ शकतो. बटाट्याचे वेफर आले, जेही पापडाचे जेवढे काही प्रकार आहेत ते तुम्ही तोंडी लावायला भात आणि हे पापड काहीच नसेल तर थोडं थोडं असं अगदी छोटंसं कांदा वगैरेसुद्धा तुम्ही घेऊ शकता जेवणाबरोबर आणि काहीच नसलं तरी असंसुद्धा मस्तच खाऊ शकता तुम्ही. तर ह्याच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता आपलं मस्त मी ताट सजवणार आहे अगदी साध्या पद्धतीने. तर नक्की हे बघा, आता पुढे मी हे बटाट्याचे वेफर म्हणजे चालूच आहे फ्राय करायचे. मोठे होतात म्हणून मी एक दोन एक दोन टाकते, कारण कढईमध्ये व्यवस्थित तेल त्याला भेटेल. आता हे बघा माझं जेवण असं खूप सुंदर असं घेतलेलं आहे. वाटीमध्ये मी डाळ घेतलेली आहे, थोडंसं लोणचं घेतलं, थोडासा भात घेतलं आहे, ते वेफर घेतले. दुपारच्या जेवणाला पुरे आहे हे जेवण एकदम असं मस्तपैकी. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बेसिक रेसिपी आहे, कोणीही डाळ करतं, पण ह्या पद्धतीने झटपट होण्यासाठी ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनेलला Chitra's Food & Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा खूप सुंदर असे झालेले, कलरसुद्धा छान झाले, कारण मी दोन्ही मसाले वापरले, घरचा मसाला आणि कलर मिरची पावडर, तीही घरचीच होती, तीही वापरली, तर कलर खूप सुंदर आलेला आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.